Audio Jungle. Audio Jungle.
मंदिर दानपेटी चोरणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या, टोळीचा मास्टर माइंड बांगलादेशी. खोपोली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खोपोली शहरातील मंदिरातील दानपेटी फोडणाऱ्या दोन लागोपाठ घटना घडल्याने अज्ञात आरोपींनी एका प्रकारे खोपोली पोलिसांना आव्हान दिले होतं. आरोपींचा शोध घेत सावंतवाडी येथून चार आरोपींना शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे. या अट्टल आंतरराज्य व आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांनी महाराष्ट्रातील अनेक मंदिरांमध्ये चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून टोळीचा मास्टर माइंड बांगलादेशी आहे. खोपोली पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी करीत केलेल्या कारवाई माहिती पत्रकार परिषदेतून दिली आहे. पंचवीस आणि सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लागोपाठ दोन दिवसात वरची खोपोली येथील तेज फार्म हाऊस जवळ असणाऱ्या बहिरीदेव मंदिरात, शिळफाट्यावरील श्री हनुमान मंदिरात रात्रीच्या दरम्यान अज्ञात आरोपींच्या टोळीने मंदिरांचे दरवाजे तोडून मंदिरातील दानपेट्या फोडून रोख रक्कम चोरी केल्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्याबाबत खोपोली पोलीस ठाणे येथे अनुक्रमे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी व गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी सहकलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. लागोपाठ मंदिर चोरीचे गुन्हे करून अज्ञात आरोपींनी एक प्रकारे पोलीस प्रशासनाला आव्हान दिले होते. या घटनांचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घारगे, पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक खोपोली पोलीस ठाण्याचे शीतलकुमार राऊत यांनी तपास टीम तयार केली. पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे चोरी करणाऱ्या आरोपींचा मार्ग काढून खोपोली येथून पनवेल येथपर्यंत सर्वप्रथम पाठलाग केला, परंतु तत्पूर्वीच आरोपित पनवेल येथून निसटले होते व ते पुढे गोवा येथे पोहोचल्याची माहिती मिळाली. त्यानंतर म्हापसा गोवा येथे एका मोठ्या मंदिरामध्ये मोठ्या रकमेची चोरी झाल्याची माहिती मिळाली. ही चोरी देखील याच आरोपींनी केल्याची खात्री झाली. यावेळी आरोपित सावंतवाडी येथे पोहोचल्याची माहिती मिळाल्याने तपास पथक तातडीने सावंतवाडी येथे पोहोचून राजू फरद शेख वय सत्तावीस वर्ष राहणार आमतला बारशात वाकडा जिल्हा डमडम कलकत्ता पश्चिम बंगाल मूळ राहणार मुक्काम पोस्ट पेरोली कलिया जिल्हा नडाईली बांगलादेश, इम्रान शहीद शेख वय चोवीस वर्ष राहणार रूम नंबर तीनशे पाच शक्तीनगर उदना सुरत गुजरात, राकीव कुल मोहम्मद शेख वय अठ्ठावीस वर्ष सध्या राहणार नव्वद फीट रोड नाका नाला सोपारा मूळ राहणार रूम नंबर दोनशे एकसष्ट शास्त्रीनगर सुरत गुजरात, मुजाहिद गुलजार खान वय अठ्ठावीस वर्ष राहणार कोरेगाव रांजणगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे मूळ राहणार झारखंड यांना चारही आरोपितांना शिताफीने ताब्यात घेतले.
त्यांच्याकडे एकूण सात लाख दोन हजार आठशे रुपये इतकी रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. टोळीचा मास्टर माइंड नामे राजू फरद शेख पाणे त्याच्या वाट्याला आलेल्या रकमेपैकी एक लाख तेहतीस हजार रुपये इतकी रोख रक्कम नातेवाईकांच्या बांगलादेश येथील एका बँक अकाउंटमध्ये वर्ग केली असल्याचंही तपासामध्ये निष्पन्न झालंय. तीन चार दिवस गुन्ह्यातील आरोपी पकडण्यासाठी मेहनत घेणाऱ्या खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे, पोलीस हवालदार सागर शेवते, पी व्ही पाटील, पोलीस हवालदार P V Patil, Pradeep T Kumbhar, V V Jadhav, police Naik P L Bhalerao, L G Shedge, S P Bangar, Pradeep Kharat, R S Masal, P M Kalamkar, K D Devkate यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातलं एक अ, अत्यंत क्वालिटी असं डिटेक्शन जे आहे, तर ते त्याच्याबद्दल ब्रीफिंग देण्यासाठी आपल्या सर्वांना इन्व्हाइट केलेलं आहे. अ, आपल्याला कल्पना असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.